चार दहा दोन हजार अकरा दिवाळी दसऱ्यासाठी बंपर ऑफरसाठी टेबल, चटया, त्याच्यानंतर खुर्च्या. भरपूर स्टॉकमध्ये खुर्च्याचा माल आलेला आहे. टेबलमध्ये पण आलेला आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये खुर्च्या गिडच्या ए वन क्वालिटीमध्ये. लॅपटॉपचा माल भरपूर आहे. आजचा व्हिडिओ चार दहा दोन हजार चोवीस. पंखे, ऑल इक्विपमेंट अवेलेबल आहे. थोडं सोयाबीनचे कामं चालू असल्यामुळे व्हिडिओ येत नाही आहे. लावा ताकद. जबरदस्त कंडिशनमध्ये खुर्ची आलेले आहे. लावा ताकद.